नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. United breweries. United breweries कंपनीने मार्च तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा गेल्या वर्षीच्या तुलनेत नऊ पॉईंट नऊ कोटी रुपयांवरून एक्क्याऐंशी पॉईंट सहा कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. कंपनीचे उत्पन्न वार्षिक आधारावर वीस पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून दोन हजार एकशे तेहतीस कोटी रुपये झाले. कंपनीचा एबिटा त्रेपन्न पॉईंट सहा कोटी रुपयांवरून एकशे बेचाळीस पॉईंट नऊ कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. कंपनीचे मार्जिन गेल्या वर्षीच्या तीन टक्क्यांच्या तुलनेत सहा पॉईंट सात टक्के इतके वाढले. कंपनीचा नफा आणि एबिटा हे आकडे कितीतरी पटीने वाढले असले तरी बाजाराच्या अपेक्षेपेक्षा कमी आहेत. Pidilite. पिडिलाईटने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीच्या नफ्यात सहा टक्क्यांनी वाढ झाली. मात्र ह्या वाढीनंतरही कंपनीचा नफा बाजाराच्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी राहिला आहे. कंपनीचे मार्च तिमाहीचे उत्पन्न आठ टक्क्यांनी वाढले. गेल्या वर्षीच्या तुलनेत एबिटा आणि एबिटा मार्जिनमध्येही सुधारणा झाली आहे. कंपनीचा नफा गेल्या वर्षीच्या तुलनेत दोनशे पंच्याऐंशी पॉईंट नऊ कोटींवरून तीनशे चार पॉईंट तीन कोटी रुपये इतका वाढलाय. वार्षिक आधारावर सहा पॉईंट चार टक्के इतकी नफ्यामध्ये वाढ आहे. कंपनीचे उत्पन्न गेल्या वर्षीच्या तुलनेत सात पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढून दोन हजार नऊशे एक पॉईंट नऊ कोटी रुपये इतके झाले आहे. एबिटा वार्षिक आधारावर पंचवीस पॉईंट सहा टक्क्यांनी वाढून पाचशे शहात्तर पॉईंट नऊ कोटी रुपये झाले. कंपनीचे मार्जिन एकोणीस पॉईंट नऊ टक्के आहे की जे एका वर्षापूर्वी सतरा पॉईंट एक टक्के इतके होते. ॲडहेसिव्ह सेगमेंटमध्ये कंपनीचे एक मोठे नाव आहे आणि फेविकॉल हा प्रसिद्ध ब्रँड कंपनीचा स्वतःचा ब्रँड आहे. याशिवाय कंपनीच्या टॉप ब्रँड्समध्ये फेविक्विक, डॉक्टर एक्झिट, एमसील यांचा समावेश आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सात टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार नऊशे पन्नास रुपयांवर बंद झाला. वर्षभरापूर्वी हा शेअर दोन हजार पाचशेच्या खाली व्यवहार करत होता. त्याचबरोबर Pidilite कंपनीने सोळा रुपये प्रति शेअर इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. यापूर्वी कंपनीने सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी अकरा रुपये, सव्वीस जुलै दोन हजार बावीस रोजी दहा रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. डेल्टा कॉर्प. डेल्टा कॉर्पने तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा एकावन्न पॉईंट दोन कोटी रुपयांवरून बहात्तर पॉईंट चार कोटी रुपये इतका झालाय. कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचे उत्पन्न दोनशे चौदा पॉईंट तीन कोटी रुपयांवरून एकशे चौऱ्याण्णव पॉईंट आठ कोटी रुपयांवर घसरले. कंपनीचा एबिटा साठ पॉईंट दोन कोटी रुपयांवरून एक्केचाळीस पॉईंट सात कोटी रुपयांवर घसरलाय. याशिवाय एबिटा मार्जिन अठ्ठावीस पॉईंट एक टक्क्यांवरून एकवीस पॉईंट चार टक्क्यांपर्यंत कमी झाले. त्याचबरोबर डेल्टा कॉर्पने डिव्हिडंडची ही घोषणा केली आहे. कंपनीने गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर एक पॉईंट पंचवीस रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. तिने सात जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रति शेअर एक पॉईंट पंचवीस रुपये, चार ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी एक पॉईंट पंचवीस रुपये आणि एकोणतीस जुलै दोन हजार एकवीस रोजी प्रति शेअर एक रुपये इतका डिव्हिडंड दिला होता.
voltas. voltas कंपनीने तिमाहीचे निकाल जाहीर केले. मार्च तिमाहीत voltas च्या नफ्यात सुमारे तेवीस टक्क्यांची घट झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पन्नात बेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. उत्पन्नात तीव्र वाढ असून देखील नफ्यात तीव्र घट होण्याचे मुख्य कारण म्हणजे तिमाहीत खर्चात झालेली वाढ. वार्षिक आधारावर उत्पन्नात बेचाळीस टक्के वाढीच्या तुलनेत एकूण खर्च सेहेचाळीस पॉईंट पाच टक्क्यांनी वाढलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचा एबिटा आणि मार्जिन दोन्ही घसरले. निकालाच्या घोषणेसोबतच कंपनीच्या बोर्डाने प्रति शेअर पाच पॉईंट पाच रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. कंपनीचा नफा मार्च तिमाहीत एकशे दहा पॉईंट सहा कोटी रुपये होता की जो मागील वर्षीच्या याच तिमाहीत एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या नफ्यापेक्षा बावीस पॉईंट आठ टक्क्यांने कमी होता. मार्च तिमाहीत नफा एकशे दहा पॉईंट सहा कोटी रुपये झालाय की जो मागील वर्षीच्या याच तिमाहीत एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या नफ्यापेक्षा बावीस पॉईंट आठ टक्क्यांनी कमी आहे. कंपनीच्या उत्पन्नात गेल्या वर्षीच्या तुलनेत बेचाळीस पॉईंट एक टक्क्यांनी वाढ झाली असून ती चार हजार दोनशे तीन कोटी रुपयांच्या पातळीवर पोहोचली आहे. हा आकडा बाजाराच्या अपेक्षेपेक्षा नऊ पॉईंट आठ टक्के इतका जास्त आहे. त्याचवेळी मार्च तिमाहीत कंपनीचा एकूण खर्च गेल्या वर्षीच्या तुलनेत दोन हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयांवरून चार हजार एक्केचाळीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. तर एबिटा एकशे नव्वद पॉईंट सहा कोटीच्या पातळीवर आहे की जो गेल्या वर्षीच्या दोनशे अठरा कोटी एबिटाच्या तुलनेत बारा पॉईंट सहा टक्के इतका कमी आहे. कंपनीचे मार्जिन चार पॉईंट पाच टक्के आहे. एका वर्षापूर्वी मार्जिन सात पॉईंट अडतीस टक्के होते. Indraprastha gas limited. Indraprastha gas लिमिटेडने मंगळवारी मार्च तिमाहीचे निकाल जाहीर केले. त्याचबरोबर कंपनीने गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर पाच रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. मंगळवारच्या व्यवहारात कंपनीचा शेअर एक टक्क्यांहून अधिक घसरणीसह चारशे सदतीस रुपयांवर बंद झाला. डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत कंपनीचा नफा तीनशे ब्याण्णव कोटी रुपयांवरून तीनशे ब्याऐंशी पॉईंट आठ कोटी रुपयांवर घसरला आहे. तिमाही ते तिमाही आधारावर दोन पॉईंट चार टक्के घसरण आहे. हा नफ्याचा आकडा बाजाराच्या अंदाजापेक्षा एक पॉईंट तीन टक्के इतका कमी आहे. बाजाराने तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या नफ्याचा अंदाज व्यक्त केला होता. कंपनीचे उत्पन्न मागील तिमाहीच्या तुलनेत एक पॉईंट तीन टक्क्यांनी वाढले असून ते तीन हजार पाचशे शहाण्णव पॉईंट आठ कोटी रुपयांवर पोहोचले आहे. हा आकडा बाजाराच्या अंदाजापेक्षा अर्धा टक्का जास्त आहे. मागील तिमाहीच्या तुलनेत एबिटा सहा पॉईंट चार टक्क्यांनी घसरून पाचशे बावीस पॉईंट सहा कोटी झाला आहे. बाजाराच्या पाचशे एकसष्ट कोटी रुपयांच्या एबिटा अंदाजापेक्षा एबिटा सहा पॉईंट आठ टक्के इतका कमी आहे. मार्जिन चौदा पॉईंट पाच टक्के आहे. डिसेंबर तिमाहीत मार्जिन पंधरा पॉईंट सात टक्के होते. तसेच बाजाराचा अंदाज हा फक्त पंधरा पॉईंट सात टक्के एबिटा इतका होता.
J S W energy. J S W एनर्जीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर दोन रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. यापूर्वी कंपनीने दोन जून दोन हजार तेवीस रोजी प्रति शेअर दोन रुपये, तीस मे दोन हजार बावीस रोजी दोन रुपये आणि सत्तावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी प्रति शेअर दोन रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. यापूर्वी कंपनीने चार ऑगस्ट दोन हजार वीस रोजी एक रुपये आणि दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी एक रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. शनिवारी सुट्टीच्या दिवशी शेअर बाजार खुला राहणार आहे. शनिवारी अठरा मे रोजी एन एस सीचे विशेष ट्रेडिंग सत्र होणार आहे. पहिले सत्र सकाळी नऊ पंधरा ते दहा वाजेपर्यंत असेल, तर दुसरे सत्र अकरा पंचेचाळीस ते एक वाजेपर्यंत असेल. शनिवारचे हे विशेष सत्र आपत्ती पुनर्प्राप्ती साईटवर इंट्राडे स्विच ओव्हरसाठी, म्हणजेच डिझास्टर रिकव्हरी साईटवर इंट्राडे स्विच ओव्हरसाठी सुरू ठेवण्यात आले आहे.